तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथे मैलारपूर श्री खंडोबा यात्रा निमित्त राष्ट्रवादीचे नेते अशोक जगदाळे यांच्या वतीनं कुस्तीचा महादंगल आयोजित करण्यात आला होता. यात विजयी झालेल्या पहिलवान योगेश पवार यांना पुदाले परिवाराच्या वतीनं चांदीची गदा देत सन्मानित करण्यात आले.
महाराष्ट्राच्या संस्कृतीचा वारसा जपणारा हा कुस्तीच्या खेळाचं नियोजन आपण खंडोबाच्या यात्रेनिमित्त जिल्ह्यातील व महाराष्ट्राच्या तमाम कुस्तीचा हा खेळ आपण आयोजन केलेला आहे. यामध्ये महाराष्ट्र केसरीपासून त्या स्पर्धेमधले खेळायला सर्व पैलवान इथे उपस्थित आहेत आणि या खेळाच्या निमित्ताने कुस्ती या खेळाला प्रोत्साहन देण्याचा यामागचा प्रमुख हेतू आहे. एक लाखापासूनच्या कुस्त्या आहेत आपल्याकडे आणि हा खेळ चांगल्या प्रकारे होईल अशी आपल्या सर्वांकडनं अपेक्षा आहे.
किती खेळाडूंनी सहभाग घेतलाय, कसा स्वरूप स्वरूप काय असेल?
आणि स्वरूप काय जवळपास दोनशे कुस्त्याचं नियोजन आहे. दोनशे कुस्त्यापैकी मोठ्या ज्या कुस्त्या नियोजित आहेत महाराष्ट्र लेवल आणि मराठवाडा लेवलच्या कुस्त्या आहेत त्या वीस आहेत आणि छोट्या तालुक्यातल्या आणि समस्त जिल्ह्यामधल्या लोकांच्या जवळपास एकशे साठ कुस्त्या त्या आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकात श्री खंडोबाचे बारा स्थान आहेत, त्यापैकी नळदुर्ग हे दुसरं स्थान आहे. पहिले प्रेमपूर, दुसरे नळदुर्ग, तिसरे पाली, चौथे जेजुरीगड. या आ, जे तीर्थ जे क्षेत्र आहे नळदुर्गचं, त्याला अनन्यसाधारण असं महत्व आहे की नळदुर्गच्या भुईकोट किल्ल्यामध्ये नळ आणि दमयंती राजा राणी राहत होते. दमयंती राणी ही श्री खंडोबाची निस्सीम भक्त होती. तिच्याच भक्तीसाठी श्री खंडोबा या ठिकाणी प्रकट झालेला आहे. आणि श्री खंडोबा आणि बाणाईचं लग्न सुद्धा या ठिकाणी लागलेलं असल्यामुळे या तीर्थ जे क्षेत्र आहे श्री क्षेत्र अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारं असं हे क्षेत्र आहे.
अणदूर आणि नळदुर्ग पावणे दोन महिने या ठिकाणी आपला खंडोबा येत असतो आणि त्या प्रथेप्रमाणे जुना देवळ आणि एक नवीन देवळ त्या दोन्ही ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीनं जी भक्तिभावना आपण सगळे करत आहात. आणि गेल्या वर्षापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुस्तीचा आखाडा तयार होत आहे. गावकऱ्यांनी बसून मला यात्रा कमिटीचा अध्यक्ष केले आणि पुदाले परिवाराने या ठिकाणी मोठं योगदान देऊन त्याच्यामध्ये आमचे मोरे साहेब आहेत, इतर आणखी आहेत, या सर्वांनी केले. या वेळेला आयोजक आहेत अशोक भाऊ जगदाळे यांनी फार मोठं या ठिकाणी योगदान दिलेलं आहे.
या कुस्ती घेण्याचा मागचा हेतू काय होता आपला?
कुस्ती घेण्याच्या मागचा हेतू होता की महाराष्ट्राची जी कुस्ती परंपरा आहे ती पुढे चालवून पुढे चालवायची आहे आणि याहीपेक्षा चांगला उपक्रम पुढच्या वर्षी याहीपेक्षा भव्य दिव्य कुस्तीची स्पर्धा आयोजित करणार.
पाहिला आपण या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते अशोक जगदाळे यांनी कुस्तीचा चांगलाच या ठिकाणी फड रंगवल्याने या ठिकाणी कौतुकाचा वर्षाव होता, कारण आपण या ठिकाणी पाहिला अतिशय मल्ल दिवसभर या ठिकाणी आनंद घेताना या ठिकाणी दिसून आले. कॅमेरामॅन जाधव सर, मी Ayub Shaikh, N T V news Marathi, Naldurg, Tuljapur, Osmanabad.